जरांगे पाटील जर राजकारणात प्रवेश करतील तर काय दुखलं काय? आज ना उद्या जर समाजाची बाजू घेऊन जर त्याला जर राजकारणात यायचं असेल तर त्यांनी निश्चित यावं ना. माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस जर आमदार होऊ शकतो तर जरांगे पाटील काय राजकारणात येऊ शकत नाही?
याच आरक्षणाच्या अनुषंगानं जानेवारी महिन्यामध्ये राज्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष पेटेल अशी स्थिती दिसते आहे. कारण सामाजिक प्रश्न घेऊन लढणाऱ्या एका नेत्यांचा जानेवारी महिन्यात राजकीय प्रवेश होणार असं रोहित पवारांचं एक मोठं वक्तव्य आहे.
रोहित पवारांच्या वक्तव्याला एवढं काही महत्त्व देण्याची गरज नाही, परंतु एक सर्वसामान्य जनता म्हणून किंवा सर्वसामान्य माणूस म्हणून मी माझं मत या ठिकाणी व्यक्त करतोय की कृपया मुख्यमंत्री असतील, eknath shinde असतील, devendra fadnavis असतील, अजितदादा असतील, यांनी यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि ह्या भूमिकेशी ते सर्वजण प्रामाणिकपणे काम करतायत. म्हणून जातीमध्ये कोणत्याही ओबीसी समाज असो, मराठा समाज असो आणि कोणताही समाज असो, आपल्यामध्ये तेढ निर्माण होऊ देऊ नका. सरकारची भूमिका स्पष्ट आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावू देता आरक्षण द्यायचंय, ही सरकारची भूमिका आहे.
हो.
मराठा समाजाला आरक्षण द्यायचंय, ही सरकारची भूमिका आहे. इतर समाजाचं सुद्धा आरक्षणाच्या विषयावर त्यांना पॉझिटिव्ह त्यांना रिझल्ट द्यायचा, ही सरकारची भूमिका आहे. म्हणून हे सर्व पॉझिटिव्ह घडत असताना एकमेकासमोर एकमेक उभं ठाकणं हे आपल्याला परवडणारं नाही. म्हणून सर्व समाज बांधवांना विनंती आहे की कृपया करून आपण ह्याच्या विरोधात आहोत, ते आपल्या विरोधात आहे, असं चित्र निर्माण करण्याचा जे इतर लोक प्रयत्न करतायत, जे ह्याला फूस लावायचा प्रयत्न करतायत, याच्यात पेट्रोल टाकायचा प्रयत्न करतायत, या आगीत तेल ओतायचा प्रयत्न करतायत, यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे.
रोहित यांचा आशय असा होता की मनोज जरंगे पाटील पुढच्या महिन्यात राजकारणात प्रवेश करेल.
जरांगे पाटील जर राजकारणात प्रवेश करतील तर काय दुखलं काय? सर्वसामान्य कुटुंबातला एक व्यक्ती आहे. आज ना उद्या जर समाजाची बाजू घेऊन जर त्याला जर राजकारणात यायचं असेल तर त्यांनी निश्चित यावं ना. राजकारण हे काही कुणा व्यक्तीची काही मालकी नाहीये. माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस जर आमदार होऊ शकतो तर जरांगे पाटील काय राजकारणात येऊ शकत नाही? आलं तर निश्चित त्यांचं स्वागत आहे.
तुम्ही थोड्या वेळापूर्वी 5 राज्यांच्या निवडणुकाबाबत आनंद व्यक्त केला. मला असं वाटत नाही भाजपचं अशा पद्धतीनं खूप वजन वाढलं तर त्यांच्या सहकारी पक्षांचं वजन कमी होऊ शकतं आणि याचं नुकसान सहकारी पक्षांना अलाइड फोर्सेसला होऊ शकतं.
बिलकुल नाही. भाजपने ज्या निवडणुका लढवल्या त्या त्या राज्याची बी स्थिती पहा. आमच्याबरोबर 25 वर्षाची युती असताना इतरची स्थिती पहा. कधीही आपला अस्तित्व त्यांनी त्यांच्या पक्षाचं अस्तित्व ठेवलेलं आहे, इतर पक्षांनी त्यांचं अस्तित्व ठेवलेलं आहे. म्हणून काही लोकांनी स्वतःचं अस्तित्व जे स्वतःच्या हाताने गमावलंय तेच लोक याच्यावर चर्चा करतायत आणि त्यांनाच असं वाटायला लागलंय की आपली अस्थिरता, आपलं पक्ष संपतो का काय, ही भीती ज्याच्या मनात निर्माण झाली होती त्यांनीच इतरांशी युती केली.
नाही नाही.